नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या मराठमोळ्या patil's corners या चॅनेलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. सुरुवात करण्यापूर्वी चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दत्तजयंती कधी साजरी करायची, तसंच घरच्या घरी आपण दत्तजयंती कशा प्रकारे साजरी करू शकतो, तिथी कोणती आहे, महत्त्व काय आहे दत्त जयंतीचं, त्याचबरोबर दत्त जयंतीच्या दिवशी आपण नैवेद्य कोणता दाखवायचा, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाविष्णूचा अवतार असलेल्या भगवान दत्तात्रयांची जयंती मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार दत्तात्रयांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता, म्हणून या दिवशी त्यांचा जत जयंती उत्सव साजरा केला जातो. तर दत्तजयंती कधी आहे? मंगळवार सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रय जयंती सर्व स्वामी केंद्रामध्ये, मठामध्ये साजरी केली जाते. तसंच आपण आपण घरीसुद्धा दत्त मंदिरामध्ये सुद्धा ही दत्त जयंती आपण साजरी करू शकतो. तर पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमा सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे पौर्णिमा आणि ती दुसऱ्या दिवशी सत्तावीस डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी संपणार आहे. तर दत्त जयंतीचं महत्त्व काय आहे बघा. भगवान दत्तात्रय हे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं एकत्रित रूप मानलं जातं आणि भगवान दत्तात्रयांची पूजा केल्यामुळे आपली जी काही अपूर्ण कामं आहेत ती पूर्ण होतात. तसंच बऱ्याच लोकांना संतान प्राप्तीसाठी जर तुम्हाला प्रयत्न करायचे असतील तर संतान प्राप्तीसाठी तुम्ही भगवान दत्तात्रयांची पूजा करणं हे देखील अतिशय शुभ मानलं जातं. महर्षी अत्री आणि माता सती अनुसया यांचे पुत्र म्हणजेच कोण, तर भगवान दत्तात्रय यांची जर आपण पूजा केली तर त्रिदेवांची कृपा आपल्यावरला प्राप्त होते असं मानलं जातं. माता अनुसयाच्या सतीतत्वाच्या परीक्षणावरून प्रसन्न होऊन त्रिदेवांनी एकत्रितपणे तिचे पुत्र म्हणून जन्म घेतला होता. आता दत्त जयंतीची पूजा कशा प्रकारे करायची आपण हे पाहूयात.
सर्वप्रथम दत्तात्रय जयंतीच्या दिवशी एक चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्याच्यावरती लाल वस्त्र अंथरायचं. त्याचबरोबर या ठिकाणी भगवान दत्तात्रयांचं तुम्हाला फोटो किंवा मूर्ती स्थापन करायची आहे. सर्वप्रथम त्यांना गंगेच्या पाण्याने किंवा पंचामृतानं अभिषेक करायचा. त्याच्यानंतर धूप, दीप, फुलं, नैवेद्य अर्पण करायचं. पूजेमध्ये भगवान दत्तात्रयांना पांढऱ्या रंगाची फुलं किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करायची. या दिवशी पूजेमध्ये आपण अवधूत गीतेचा पाठ केल्यास आपल्याला जे काही पितृदोष असेल तर त्या पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. आता बऱ्याच स्त्रियांना माहेरच्या पितरांचा सुद्धा त्रास होतो बघा. बऱ्याच वेळा आपली कामं अडत असतात, तर यामध्ये आपल्याला पितृदोष असतो, तर तो माहेरचा सुद्धा पितृदोष असतो. म्हणून आपण या दिवशी अवधूत गीतेचा पाठ नक्की करायचा आहे. यामुळं आपल्या माहेरचा पितृदोष, त्याचबरोबर सासरचा जरी आपल्याला पितृदोष असेल तर त्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. यानंतर मंत्रांचा जप करायचा आहे आणि पूजेच्या शेवटी दत्तात्रय स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. आता तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे की कोणते मंत्र तुम्हाला या ठिकाणी म्हणायचे आहेत. त्यापूर्वी श्री दत्तात्रयांचं स्वरूप त्रिगुणात्मक त्रिगुणी त्रिमूर्ती असलेले ब्रह्मा, विष्णू आणि महेश अशा स्वरूपाचं आहे. सत्व, रज आणि तम ह्या त्रिगुणांचं प्रतीक म्हणजे त्रिमूर्ती दत्तगुरु आहेत बघा. तर निर्मिती, पालन, संहार हे त्यांचं कार्य आहे आणि देव, साधू, संत यांचे ध्यान, साधन, उपासना करतात. तर दत्ताची उपासना ही तीन प्रकारे करता येते. त्यामध्ये गुरुमंत्राचं अथवा गायत्री मंत्राचं स्मरण तुम्ही करायचं आहे किंवा गुरुमंत्राचं पठण करायचं किंवा तुम्ही श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण ही करू शकता. अशा प्रकारे ही उपासना तुम्ही करू शकता. तर यासाठी तुम्ही जो काही दत्ताची मूर्ती किंवा प्रतिमा लाल कपड्यावर स्थापित केली केलेली आहे, त्यानंतर श्री दत्तांचं तुम्हाला आव्हान करायचं आहे. त्यानंतर एक तांब्याभर पाणी जवळ ठेवायचं आणि उजव्या हातामध्ये एक फूल आणि थोड्या अक्षदा घ्यायच्या आणि खालील मंत्राचा जप करायचा. मी तुम्हाला तर या ठिकाणी मंत्र सांगते. ओम अस्य श्री दत्तात्रय स्तोत्रम मंत्रस्य भगवान नारद ऋषी अनुष्टुप छंद श्री दत्त परमात्मा देवता श्री दत्त प्रीत्यर्थे जपे विनियोग असा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर फुलं आणि अक्षदा श्री दत्तात्रयांच्या प्रतिमेवर अर्पण करायचे. त्यानंतर हात स्वच्छ करून खालील मंत्राचा परत एकदा उच्चार करायचा, परत बोलायचा. तो मंत्र कोणता आहे बघा. जटाधरम पांडुरंग शूलहस्तम कृपानिधिम सर्व रोग हरम देवम दत्तात्रेयम भजम असा हा मंत्र आपण म्हणायचं आहे आणि पूजेला सुरुवात करायची आहे. मग यामध्ये तुम्ही गुरुग्रंथाचं गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकता, गुरुमंत्रांचं पठण करू शकता किंवा गायत्री मंत्र तुम्ही म्हणू शकता. हा मंत्र म्हणत असताना किमान अकरा वेळा तरी तुम्हाला म्हणायचं आहे. जर शक्य असेल तर तुम्ही एकशे आठ वेळा हा मंत्र, गायत्री मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर आपल्याला दत्तांची आरती करायची आहे आणि दत्तस्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर आता नैवेद्यामध्ये तुम्ही दत्तात्रय महाराजांना पांढरी मिठाई अतिशय प्रिय अशी आहे, म्हणून नैवेद्यामध्ये पांढऱ्या रंगाची कोणतीही मिठाई तुम्ही ठेवू शकता. तसंच जर तुम्हाला शक्य असेल तर पुरणपोळीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आणि त्याचबरोबर घेवड्याच्या शेंगांची भाजी ही सुद्धा आपल्या दत्त महाराजांना अतिशय प्रिय असते, म्हणून या दिवशी नैवेद्यामध्ये त्या भाजीचा सुद्धा तुम्हाला समावेश करायचा आहे. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांनी गुरुचरित्राचं पारायण करायला सुरुवात केली असेल, त्यामुळं या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला या पारायणाची सांगता करायची आहे. तर या दिवशी आपण उद्यापन करायचं आहे. तर या उद्यापनामध्ये आपण पुरणपोळीचा नैवेद्य तर करणारच असाल, पण त्याचबरोबर ही घेवड्याच्या शेंगाची भाजीसुद्धा तुम्हाला नक्की करायची आहे नैवेद्यासाठी. तर अशा प्रकारे तुम्ही दत्तजयंती घरच्या घरीसुद्धा साजरी करू शकता. आपले त्रिगुणात्मक त्रिमूर्ती श्री दत्त महाराज आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात आणि आपल्याला घरामध्ये सुख, शांती आणि समाधान प्राप्त करून देतात. तर आजची झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.